3 सीट महाविकास आघाडीला दिल्या होत्या, फक्त शेजारचा शून्य ते विसरले होते. अरे नुसता आवाज देऊन होणार नाहीये, मतदान करावं लागेल, नुसता आवाज देऊन उपयोग नाही. करूया करूया, पण अतिशय शांततेच्या मार्गाने आणि संविधानाच्या चौकटीत राहून आपल्याला जे करायचंय ते. आपण त्यांच्यासारखे नाही, आपण त्यांच्यासारखे दडपशाहीवाले नाही. आणि तुम्ही बघा एक एक स्कीम, मला एक विचार करून सांगा, लोकसभेनंतर त्यांना फक्त बहिणी दिसत आहेत, बाकी काही दिसत नाही. कारण का बहिणींच्या ह्या निधीशिवाय त्यांच्याकडे दुसरं सांगायलाच काही नाही आपल्याकडे. कारण नाही नाही शेतकऱ्यांचा तर विषय सोडून द्या, त्याच्यावर बोलणार आहे मी. पण मगाशी ताई बोलल्या, रोहिणी ताईंच्या नाही, प्रमोद दादा तुमच्या भाषणात तुम्ही बोलला, प्रमोद दादांनी फार सुंदर हिशोब मांडून दिला. मी हिशोब करत होते प्रमोद दादाचं भाषण चालू असताना की प्रमोद दादा तुम्ही या सगळ्या महिलांना GST सांगत होता, या महिलांना GST काय हे तुम्ही कधी सांगितलंय का? तुम्ही सगळ्या महिला इथे बसलेल्या आहात, आपल्याला काय व्यवसाय करत आहे सगळं नवरा बघतो, पण काही वेळानंतर काहीतरी व्यवहार आपण शिकले पाहिजे. GST म्हणजे काय? GST कुणाला माहिती आहे? GST म्हणजे काय? गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स म्हणजे काय? हा एक नवीन टॅक्स या सरकारने आणलाय जो वस्तूवर लावायचा आणि मग आपल्याला ती वस्तू विकत घेता येते. आता एक काळ असा होता की शेतीवर कुठलाही टॅक्स नव्हता, आता तो टॅक्स शेतीवरही लावलेला आहे. मी शब्द देते तुम्हाला, रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण. ज्या वेळीस महाविकास आघाडीचं सरकार येईल, शेतीला ज्या ज्या वस्तू लागतात त्याचा टॅक्स शून्यावर आणण्याचा शब्द मी तुम्हाला देते. कारण का शेतकरी या देशाचा कणा आहे, स्वाभिमान आहे. आता टॅक्स एकीकडे वाढवला, तुम्ही फक्त हिशोब करून बघा, महागाई झाली आहे का या राज्यात आणि देशात? हो झालंय महागाई. महिलांचं काय म्हणणं आहे ऐकू दे मला. शेतकऱ्यांवर काय झालंय? मावशी काहीतरी म्हणतायत मागून, काय म्हणतायत ताई? त्या काय म्हणतात, शेतकरी दारूबंदी करा आणि शेतकरी खड्ड्यात जातोय. तुम्ही कसलं पीक घेता ताई? कपाशी आणि सोयाबीन. भाव मिळाला का? भाव नाही मिळाला.
बघितलं आमची माऊली काय म्हणतेय. तुम्हाला योजनेचा लाभ नाही मिळत का कुठल्या? काय म्हणताय? जोरात ताई, आमची माऊली जोरात बोलते तिकडून. तिला बोलू दे. हा, काय बोलतायत ताई, ऐका जरा, ऐकू दे, बोलू दे, बोलू दे, थांबा.
हॅलो.
मावशी काय म्हणते बघूया.
माझं म्हणणं काय ताई, शेतकरी खड्ड्यात जातोय, ऐकलं का? आणि एक नंबर 2 वाला वरे जातोय, तर शेतकऱ्यांना काय करा? दारूबंदी करा, बस. बायाच्या काय रे हालायची, ऐका का? बायाच्या काय रे हालायची आणि दारूबंदी करा, शेतकऱ्याला मदत करा. हे शेल टॅक्स जर आहे ना तर हे शेतकऱ्यावरच काढता येते.
मला सांगा, तुम्ही कसलं पीक घेता?
कपाशी आणि सोयाबीन.
कपाशी आणि सोयाबीन. आता किती भाव मिळतो?
आणि आता यंदा 6,000च बिल्ला, त्याचा शून्य बोबडा आहे.
काय म्हणतायत मला समजून.
शेतकरी सर्व शून्यात जातोय मतलब.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही काय बोलता? हा, काय?
6,000 रुपये भाव मिळाला आणि त्याच्यात काही परवडत नाही.
हा, नाही नाही, शून्य म्हणजे काय?
शून्य नफा राहिला. जेवढं उत्पन्न खर्च लावला तो उत्पन्न निघाला नाही.
हा, तोट्यात जातोय शेतकरी,
अच्छा, म्हणजे
तोट्यात आहे.
काहीच फायदा नाही शेतकऱ्याचा. अख्खं मटेरियल महाग, बी महाग, औषध महाग, आणि शेतकऱ्याला काहीच नाही. त्याला रोज भाजी काम करा तरी पोट भरत त्याच्यात.
पैसे लावले तेवढे निघाले नाही.
हा, काय करवा शेतकऱ्यानं?
पैसे लावले.
हे मंत्री लोक काही सब निधी देत आणि माया बाग पडी गेला देवाच्या पाण्यानं. 3 लाखाचं नुकसान झालं तरी आमच्या देवकर आप्पाली वावरात आणला तरी आमच्या देवकर आप्पा काहीच दिलं नाही. हा,
काय म्हणल्या?
देवकर आप्पांनी मदत केली बा.
कृषी केंद्राची बाई आणि देवकर आप्पाचा घडले बस फोटो काढला होता आमनं.
काय म्हणले?
आप्पांनी मदत केली बा.
हा हा, गुलाबराव बाबा पाहिजे ना.
मला सांगा मावशी, तुम्हाला किती भाव पाहिजे सोयाबीनला?
आमले आता 20,000 भेटलं तर काय मागू आमनं आता 6,000 क्विंटल तर आमले बी 7-8 पाहिजे, 10,000 तरी द्या. नाही खरंच ना, शेतकऱ्याला सर बोला काय, शेतकऱ्याची घरी माती बोलायची या भारतामा. हा, सोन्याले भाव, दागदागिन्याले भाव, तुमच्या मोठ्या मोठ्या लोकांना सगळ्या गोष्टीले भाव ना, शेतकऱ्यांना काही लोटायचा वा.
ऐकू तर दे.
नाही तर मी येते तरी बोलायला. दारूबंदी बी करा, दारूबंदी बी करा. बायांले गैरा त्रास आहे, नवरे माणसं मरी जातात दारूवरून, बाहेर क्या होते आहे. हा, आवडावडू मुलं टाकी जातात बाया, दारूच्या चोक माणसं मरी जातात, बाया रानमून होत्या. काय करतील त्या बाया? या 1500 रुपयानं 5000 वर का पोटो भरता.
बरं, आता मला कोणीतरी समजून सांगा की ताई काय काय बोलल्यात शांतपणे. थांबा मावशी, एक मिनिट, एक मिनिट. हा, सांगा.
ताई साहेब, आजींचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याला शेती परवडत नाही, तो जितकं त्याच्यामध्ये टाकतो तेवढंही निघत नाही, म्हणजे तो तोट्यात जातोय, पूर्ण खड्ड्यात जातोय, शेतमालाला भाव मिळत नाही. 6000 रुपये शेतकऱ्याला कपाशीला भाव त्यांनी दिला. त्याचबरोबर व्यसनाधीनतेमुळे म्हणजे दारूच्या आहारी जाऊन पुरुष मंडळींचं जे नुकसान होतंय त्याचा सगळ्यात जास्त फटका घरच्या महिलांना बसतो. आजींचं हे म्हणणं आहे की दारूबंदी केली पाहिजे, शेतकऱ्याला आपण तारलं पाहिजे. आणि मागच्या कालावधीमध्ये आप्पासाहेब मंत्री असताना शेतकऱ्यांना जी मदत झाली ती या सरकारच्या कालावधीत झाली नाही, असं आजींचं म्हणणं आहे.
अच्छा, त्यांना असं विचारा की त्यांना भाव किती अपेक्षित आहे सोयाबीनला आणि कपासाला, विचारा त्यांच्या भाषेत.
आजी, कपाशीला आणि सोयाबीनला किती भाव पाहिजे तुम्हाला?
10,000 सोयाबीनला आणि 12,000 कपाशीला.
वा, क्या मजा आ गया. बघा ना, 10,000 रुपये सोयाबीनला आणि 12,000 रुपये कपाशीला आणि दारूबंदी झाली पाहिजे. सगळ्यांना कपाशीचा आणि ह्याचा भाव मान्य आहे का? तर ताई, आपलं नाव सगळं मला लिहून द्या. मी तुम्हाला शब्द देते की नोव्हेंबर महिन्यामध्ये पार्लमेंट सुरू होईल, माझं पहिलं भाषण पार्लमेंटमध्ये होईल, ते तुमचं नाव घेऊन केंद्र सरकारकडून मी तुम्हाला पैसे मागवायचं काम करेन आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा मी करेन. कोणीतरी पाठवून त्यांचं नाव गाव घेऊ आणि नंबर घ्या. मोबाईल आहे का मुलाकडे? आहे का? हा, मग पोराचा नंबर द्या, मी फोन करते तुम्हाला भाषण झाल्यावर.
ताई साहेब, ते म्हटले की बुवा कपाशीला भाव द्या, 1,500 नाही दिले चालतील, आम्हाला त्याची गरज नाही,
वजंताबाई साहेबराव सपकाळे
असं म्हणाल्या,
आम्हाला हमी भाव द्या असं म्हटले.
सांगडदा
सांगा ते. एक मिनिट, एक मिनिट.
आणि वजंताबाई साहेबराव सपकाळे.
नाही नाही, लिहून घ्या. एक मिनिट मावशी, तुम्ही असं बोलला का? कन्फर्म करा. हा मुलगा काय म्हणतोय बघा.
आजी, तुम्ही असं सांगितलं ना की बुवा कपाशीला भाव द्या, आम्हाला 1,500 रुपयाची भीकची गरज नाही बुवा, असं सांगितलं ना? तसं बोलले ते किंवा हमी भाव द्या बुवा शेतीला.
थांबा, त्यांना काय, त्यांना स्पष्ट बोलू दे. एक मिनिट.
शेतकऱ्याले तुम्ही तारा, आमले 1500ची गरज नाहीये.
शेतकऱ्याला हमी भाव द्या, त्यांना 1500ची गरज नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
1500 काय होईल आमचं?
देवकर आप्पा, या राज्यातली महिला किती स्वाभिमानी आहे ह्याचं जिवंत उदाहरण आमची ही महिला आहे. पत्रकारांनो, तुम्ही पण नोट करा की या राज्यातली महामाऊली, तुला नतमस्तक होते बाई तुझ्या समोर. जर प्रत्येक जण तुझ्यासारखा स्वाभिमानी निघाला आणि सरकारनी जर व्यवस्थित हमी भाव दिला तर तुम्ही हा पैसे नकोय ते म्हणतायत. खरंच बाबा, रामकृष्ण हरी, तुझे खरंच फार.